तर मित्रांनो, आज श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार. तर आमच्या घरात आज व्हेज बिर्याणी बनवायला आल्या. आता आमच्या कारभारीने कसं करायला ते बघूया आपण. हे बघा, व्हेज बिर्याणी चालू आहे. इथं हा भात उकडून घेतलाय, हे उकडून घेतलंय. परत इथं आता भाजी तयार करून घेतल्या. परत इथं एक कांदा, बटाटो हे सगळं फ्राय करून घेतले.
आलं लसणाची पेस्ट.
आणि ते आलं लसणाची पेस्ट. अगं काय काय इतकं एवढं घालायला आल्यास?
मग चविष्ट खाना आहे व्हेज बिर्याणी म्हटलंय कशाला.
अरे आणि हे काय कढईत तळायला आल्यास?
भाजी भातात घालायला.
भाजी तयार करायल्यास. मग आज श्रावण सोमवार म्हणजे आज चांगलाच बेत आहे की.
मग काय,
अरे जोर आहे बाई.
तयार झाल्यावर नक्कीच बघा माझी व्हेज बिर्याणी.
आत्ताच आत्ताच तोंडाला पाणी सुटाले की ग. हा, खाताना कसला वास येईल, लय खमंग वास सुटलाय की. आणि हे काय आता मसाला, कुठला मसाला ह्यो बघू कसला आहे.
मसाला, बिर्याणी मसाला, व्हेज बिर्याणी मसाला
खमंग वास सुटलाय बाबा. हा, एक नंबर.
नक्कीच बघा नंतरच्या ह्याच्यात.
हा बघ्या बघ्या की खाऊन नंतर टेस्ट बघूया. बरं चला, नंतर बघूया, झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो कशी बिर्याणी झाल्या. आता तोपर्यंत करून द्यायला. मग सांगितल्याप्रमाणे आता थोडीफार बिर्याणी तयार झालेली आहे. आता इथं बिर्याणीसाठी थर लावण्याचं काम चालू आहे आता. तर कसं थर लावल्यात बघा हे. आम्ही पण पर्याय पहिल्यांदाच बिर्याणी आता आमची बायको करायला लागल्या.
हो,
तर बघूया आता कशी पद्धत लागत्या, कसं चविष्ट लागते बिर्याणी हे बघूया आता.
नक्कीच बघा.
हा काय काय हे वांग काय करायला, भाजी कसली आहे?
भाजी मिक्स भाजी, व्हेज भाजी.
हा हा, हे सगळं चालू आहे बिर्याणीचं. हा, तर असं थर लावण्याचं काम चालू आहे.
आता नंतर ना पूर्ण राईस घालायचं यात.
आता पूर्ण राईस घालणं काम चालू आहे. तर मस्त वास सुटलाय हा मित्रांनो, मस्त एकदम आताच खाऊ वाटायला लागले. मस्त वास सुटलाय.
आता फ्राय केलेलं
आता फ्राय केला कांदा बटाटो पूर्ण टाकायचं काम चालू आहे. हा हा, आता काय करायचं?
आता गॅसवर वाफेवर ठेवायचं.
आता आता थोडं वाफेवर ठेवणार होय.
होय.
हा, मस्त झालाय. हे बघा फ्राय झालाय. हा, अ, झाले बिर्याणी झाली का तयार?
होय, झाली की.
हा, मस्त वास सुटलाय आता.
आता नंतर ना वाफ आल्यानंतर ना बघा मस्त कलर येतोय ह्याला.
हा, तर मित्रांनो आता बिर्याणी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता खाण्याजोगी झालेली आहे बिर्याणी. तर बघूया कशी झाली आहे बिर्याणी.
तर मित्रांनो, पुढल्या कॅमेऱ्यानं जरा बिर्याणी काय चांगली दिसत नाही, म्हणजे बॅक कॅमेऱ्यानं बिर्याणी तुम्हाला दाखवतो कशी दिसत्या. हे बघा कशी बिर्याणी दिसायला, एकदम खतरनाक दिसायला की नाही बिर्याणी. कसा कलर आलाय, कसं भ- झगमग आले बघा बिर्याणी मस्त झाल्या. आणि आमच्या कारभारीण बाईने पहिल्यांदा बिर्याणी केल्यात ना हे, याच्या अगोदर का केलं नाहीत, फक्त मसाले भात केल्यात, पण आज मस्त बिर्याणीच तयार केल्या त्यानं.
हा.
मस्त झाल्या.
खावा की मग, देऊ काय ताटात घालून?
अगं आता एवढा नको, लगेच नंतर जरा खायचं. तर खाल्ल्यावर बघा मस्त झालेलं आहे.
पहिल्यांदा केल्या, बघूया त्या खाल्ल्यावर.
आता हे दिसतात तर मस्त दिसत्या, खाल्ल्यावर पण वास खमंग यायला आलाय.
वास तर खमंग यायलाय.
तर चला मगाशी बिर्याणी केलेली, आता तिची टेस्ट बघूया कशी झाली बिर्याणी.
दही काढू काय?
जरा हातात घ्या. आ, काय भारी झाल्या बिर्याणी.
डोळं फाकूनच गेले.
झालंय, कौतुक केलं, पोट भरलं की. बरं आता आमचं बिर्याणी खाऊन झालेलं आहे. आमच्या फॅमिली मेंबरांचं जरा मत जाणून घेऊया, कशी वाटली बिर्याणी. बरं काय कसं वाटलं ते तुला बिर्याणी कशी वाटली आमच्या बायकोची?
मी आता उत्तर मी आता उत्तर देणार नाही.
हा
मी वहिनी केले बिर्याणी खाण्यात व्यस्त आहे. म- यांना विचार.
मग
मी आता उत्तर देणार, पहिला खाणार, सगळं पोट भरून खाणार, मग देतो तुला उत्तर.
हा बरं काय कसं वाटलं आहे, कसं वाटली बिर्याणी?
ए छान वाटली, छान, एकदम छान.
छान आहे तुला ग?
माझ्या नातीने केलेली मला चव मिळणारच की बाळा.
बर
एकच नंबर,
बरं आमच्या याला विचारूया, ते कसं वाटली?
एक नंबर, माइंड ब्लोईंग.
हा हा
तोंडात चव राहिले अजून, खातच राहावं वाटालय.
हा हा बर आमच्या कारभारी महिन्याचा विचारा, त्यांनी केल्यात कसं वाटलं तुम्हाला?
थांबा, तोंडात घास आहे.
कसं वाटली बिर्याणी?
मी केल्या म्हटल्यावर मला भारीच वाटणार की.
वाटली होय?
तुम्ही सगळ्यांनी सांगितलेलं बघूनच पोट भरलंय.
तुम्ही सगळ्यांनी खाल्ला असा म्हटल्यावर.
हा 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 बरं तू काय खाल्लास का नाही?
दोन वेळा घेतलाय भात, एक वेळा खातोय भात मी.
अरे बाबा सकाळच्याला ठेव की मला.
सपला इथं, सपलं.
सगळं सगळं संपलास होय?
इथं आनंद घेणार आहे. अरे आनंद द्या.
अरे बाबा काय एवढं सगळं खायला?
घाला तुम्ही घाला.
अरे काय एवढं सगळं संपलं बाप्पा, एवढं एवढं मोठं पातेलं संपलं बा बिर्याणी.
तीन तीन वेळा घेतले, तीन वेळा भात, तीन वेळा भात घेतलाय.
होय
याची रेसिपी पाहिजे असेल याचा ब्लॉग बघा.
बाबा वा.
रेसिपी पाहिजे असेल तर त्यांना सांग रे पुढच्या ह्याच्यात
मग अनेक घास घाल बाळा.
हा पुढल्या कमेंटमध्ये मला कमेंटमध्ये करा.
दाखवा. एकटाच खात जाऊ नकोस, सगळ्यांना सांगत जा जरा रेसिपी, तिन्ही पण खाऊ देत.
अगं लई नको गो. बस.
ते नाही, तुम्हाला जर खरंच रेसिपीची पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मला पुढल्या व्हिडिओमध्ये रेसिपीचे प्रोसेस सांगण्यात येईल.
फक्त श्रावण महिना यात फोड्या जरा कमी आहेत, खरं एक नंबर झालं
हां ही व्हेज बिर्याणी आहे ने,
व्हेज बिर्याणी.
बाळा, फोडायचं नाव काढून ये सोमा.
व्हेज बिर्याणी आहे.
आई म्हणते फोड्या नाव काढून ये. नाही मी सांगा लागलोय असं फोड्या जरा फोड्या पण असते त्यात.
असं म्हणते बोलते.
हां हां
फोड्याला झक मारते व्हेज बिर्याणी.
मग बरं चला,
लय कौतुक केला साबा, आता बस करा.
बरं चला, धन्यवाद.